मनातलं वेळेवर बोलून टाकता यायला हवं, नाहीतर साठलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्यही कमी पडतं. आपण अनेकदा राग, प्रेम किंवा दुःख वेळेवर व्यक्त करत नाही, ते मनात साठवून ठेवत असतो. आपल्याला नेहमी भीती वाटत असते, मी जर मनातलं बोललो तर समोरच्याला वाईट वाटेल किंवा आमचं नातं तुटेल. पण खरं सांगायचं तर मनात साठलेल्या भावना त्या नात्याला आतून संपवतात. न बोललेल्या भावना तणाव, चिंता किंवा कधी कधी गंभीर स्वरूपाच्या आजारांना जन्म देतात. तुम्ही आतून गुदमरून जाता. हे कर्ज इतकं मोठं असतं की काही वर्षांनी जेव्हा तुम्हाला ते फेडायचं असतं तेव्हा आयुष्यही कमी पडतं, कारण त्यावेळी तो क्षण निघून गेलेला असतं किंवा ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातही नसते. तुम्हाला कोणावर प्रेम वाटत असेल तर वेळेवर व्यक्त व्हायला शिका, नाहीतर मी तेव्हा बोललो असतो तर याचा पश्चाताप तुम्हाला आयुष्यभर राहील. तुम्हाला जर मदतीची गरज असेल तर लगेच व्यक्त करा. लोक तुमच्या मदतीसाठी धावून येतील आणि तुम्हाला एकटंही वाटणार नाही. वेळेवर बोललेलं सत्य कदाचित नात्याला शॉक देऊ शकतं, पण मनात साठवून ठेवलेल्या भावनांमुळे नातं कायमचं संपू शकतं. म्हणूनच स्वतःला भावनांच्या कर्जातून मुक्त करा.